सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी म्हणजे उद्या दिनांक 9 फेब्रुवारी रोजी पौष दर्श मौनी अमावस्या आलेली आहे. महिलांनो, आपल्याला घरात असे काही उपाय करायचे आहे ज्यामुळे आपले पितृदेवता शांत प्रसन्न होतील आणि आपल्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाईल आणि माता लक्ष्मी प्रसन्नतेने आपल्या घरात अखंड वास करेल. कोणते ते उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. महिलांनो, घरातील जळमट काढून टाका. उद्या घर एकदम नीट स्वच्छ करून घ्या. घराची फरशी गोमूत्र, गंगाजल, तुमच्याकडं गोमूत्र असेल गोमूत्र टाका, गंगाजल असेल ते पण टाका, थोडीशी हळद टाका, मीठ टाका, खडं मीठ टाका आणि थोडेसे 2 कापराच्या वड्या कांडून बारीक चुरासुद्धा टाकायचा आहे. ह्या 4-5 वस्तू टाकून उद्या आपल्याला फरशी पुसायची आहे. तुमची मेड येत असेल, बाई मावशी येत असतील तुमच्याकडं, त्यांनासुद्धा तुम्ही या बादलीत ह्या वस्तू टाकून दिल्या तरी त्यांना त्या पाण्याने फरशी पुसायला लावा. त्या नसेल पुसत, आपण स्वतः आपल्या घरासाठी महिलांना उद्या उपाय करायचा आहे. उद्या आठवणीने ह्या 4-5 वस्तू टाका पाण्यात. कळकळून मी का सांगते, आपल्या घरात कुठली नकारात्मकता राहायला नको तुमच्या, म्हणून मी सांगते तुम्हाला. उद्या मौनी अमावस्या आलेली आहे, पुन्हा असा योग येणार नाही. मौनी अमावस्या, दर्श अमावस्या दर अमावस्येला येत नाही, बऱ्याच महिन्यांनी ही अमावस्या आलेली आहे. म्हणून आठवणीने आपली फरशी ह्या वस्तू टाकून पुसायची आहे. उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. गॅस ओटा स्वच्छ करून पूजा करायची आहे. गॅस ओट्यावर स्वस्तिक काढा, मुख्य दारावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. आपल्या देवघरात एक उत्तर दिशेला काढा, एक गॅसजवळ काढा. जे जिथं जिथं तुम्हाला 5-6 ठिकाणी स्वस्तिक काढता येईल, आधीचे स्वस्तिक पुसून टाका स्वच्छ ओल्या फडक्याने. आपलं मुख्य दार स्वच्छ करून घ्या. हे साधे सोपे उपाय असतात, पण याने सुद्धा प्रभाव पडतो आपल्या घरात. जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते. अमावस्येला असे उपाय जर आपण महिलांनी केले खूप खूप प्रभावी ठरतात. उद्या जरा लवकर उठा. माझ्या सर्व मैत्रिणींना सांगते मी, उद्या लवकर उठा. आपल्या घरादारासाठी, आपल्या लेकराबाळांसाठी, आपल्या घराच्या, मुलांच्या, पतीच्या प्रगतीसाठी आपल्याला अमावस्याला असे काही उपाय करायचे असतात ज्यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अमावस्येला संध्याकाळी आपला पिण्याचा माठ असतो, तिथं आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आठवणीने हा एक दिवा लावा. उद्या दर्श अमावस्या, मौनी अमावस्या आलेली आहे आणि उद्या शुक्रवार आहे. दक्षिण दिशेकडे आपल्याला तोंड करून, तुमचा माठ जर उत्तर दिशेला असेल, पूर्व पश्चिम असेल तर हा दिवा आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितृदेवतांचं स्मरण करा, त्यांना प्रार्थना करा. काही चूकभूल झाली असेल आमच्याकडून. आणि घरातल्या सुनेने हा उपाय करायचा आहे.
ज्या घरात तुम्ही उपाय करत आहात महिलांनो, त्या घरात त्या महिलेने, मुख्य महिलेने हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काही कारणास्तव 4 दिवस वगैरे असेल, पिरियड असेल, पुरुषांनी उपाय केला तरीही चालेल. पुरुषांनी जरी माठाजवळ दक्षिण दिशेकडे तोंड लावून दिवा लावून दिला, त्या दिव्यात मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाका, थोडीशी चिमूटभर काळी तीळसुद्धा आठवणीने टाकायची आहे. खूप छान आणि प्रभावी उपाय आहे. खूप अडचणी येतात, पितृदोष आपल्याला जाणवतो, काही वेळा लग्न कार्यात अडथळे येतात, मुलं बाळं होण्यात अडथळे येतात, घरात काही ना काही किरकिर होत असते, आर्थिक स्थिती आपली बिघडते, काही ना काही आजारपण येत राहतं. या सर्व स्थितीला जबाबदार असतो तो म्हणजे पितृदोष. आणि पितृदोष निवारण करण्यासाठी अमावस्या आणि त्यात मौनी दर्श अमावस्या खूप प्रभावी ठरते. म्हणून उद्या आठवणीने महिलांनो एक दिवा आपल्या पितृदेवतांचं स्मरण करा, चूकभूल झाली असेल माफी मागून घ्या आणि तो पितृदेवांच्या नावाने माठाजवळ एक दिवा संध्याकाळी, उद्या दिवस रात्र अमावस्या आहे. उद्या 8 वाजून सकाळी 8 वाजून 2 मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे. उत्तर रात्री 4:30 वाजेपर्यंत अमावस्या आहे. तुम्हाला उद्या दिवस रात्र छान उपाय करता येणार आहे. संध्याकाळी आपल्याला पिण्याच्या माठाजवळ एक दिवा अवश्य लावून द्या. प्रखर पितृदोष सुद्धा दूर होईल, अडचणीतून मुक्त व्हाल तुम्ही, तुमच्या मुलाबाळांची प्रगती होईल. त्याचबरोबर थोडासा भात शिजवून घ्या, अळणी भात शिजवा, मीठ टाकले गेलं असेल काही हरकत नाही, त्यावर थोडंसं चमचाभर दही टाका आणि वरती कावळ्यांना गच्चीवर किंवा गॅलरी थोडासा घासभर आपण भात, दही भात कावळ्यांना खायला देऊन द्या. मुलांना जर तुमच्या नजर लागलेली असेल, गोळाभर भात आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवून बाहेर टाकून द्या, फेकून द्या. चिमणी कावळे कोणी पण खाल्लं चालेल. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा उद्या पिंपळाखाली सुद्धा लावायचा आहे. त्यात सुद्धा चिमूटभर काळे तीळ टाका आणि आपल्या देवी आईचं, माता लक्ष्मी, श्रीहरी नारायण विष्णूंचं नाव घ्या. तुम्ही तिथं झाडाखाली बसून दिवा लावून तुम्ही देवांचं स्मरण करा. तुम्ही मंत्र जप केला माता लक्ष्मीचा, श्रीहरी विष्णूंचा तरी पण चालेल. पिंपळाला थोडंसं पाणी घेऊन जा, त्यात थोडेसे काळे तीळ टाकून द्या आणि मुळाशी ते पाणी अर्पण करा. एक दिवा लावून द्या. पिंपळाला उद्या स्पर्श करू नका. पिंपळाला शनिवारी स्पर्श करतात हे सर्वांनाच माहीत आहे. पिंपळात प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण वास करत असतात. उद्या दर्श अमावस्या आलेली आहे, मौनी अमावस्या आलेली आहे. प्रत्येकाने पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावून द्या. तुमच्या घरात कशाला नावाला सुद्धा संकट येणार नाही. उद्या नक्की हा उपाय करायचा आहे.
पौष अमावस्या आलेली आहे, उद्या मौनी अमावस्या संध्याकाळी. महिलांनो, उद्या दिवसभर आपल्याला असे काही उपाय करायचे आहे जेणेकरून वर्षभर आपल्या घरात दारात कसलं संकट यायला नको आणि वर्षभर आपल्या घरात अखंड लक्ष्मी माताने वास केला पाहिजे, असे उपाय आपल्याला करायचे आहे. संध्याकाळी 6:30 ते 7, 7:30 तुम्ही बाहेर गेलेला असेल, जरा उशीर झाला उपाय करायला तरीही चालेल. तर काय करायचं आहे, थोडासा कापूर जाळा, त्यावर थोड्याशा लवंगा, लवंगा नसेल तर काळी तीळ. उद्या पौष अमावस्या आहे, काळ्या तिळीचे उपाय जास्तीत जास्त करायचे आहे. कसलीच नकारात्मकता तुमच्या घरात राहणार नाही. तुम्हाला काही वाईट अनुभव येत असतील घरात तर उद्या थोडीशी तीळ घरावरून 7 वेळा उतरवून घ्या आणि कापरावरती जाळून टाका. बघा, तुम्हीच मला सांगाल, चमत्कारिक फायदे दिसून येतील. घरातील आजारपण असेल दूर होईल, आर्थिक स्थिती मजबूत होईल, पितृदोष वास्तुदोष सुद्धा निघून जाईल. घरादारात खूप खूप चांगलं सुख सौभाग्य प्राप्त होईल तुम्हाला. थोडीशी काळी तीळ उद्या जाळा कापरावर आणि लवंगा जाळायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही 4, 5, 7 लवंगा जाळल्या तरी चालेल. 2 लवंगा असतील 2 जाळून टाका. संपूर्ण घरात तो कापूर फिरवायचा आहे. आता उद्या मौनी अमावस्या आहे. महिलांनो, एक नियम, महिलांनीच का सर्वांनी एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे उद्या मौन धरायचा आहे. उद्या शांत राहायचं आहे, घरात कलह होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी शांत राहायचे आहे, घरात पण आणि बाहेर पण, नाहीतर वर्षभर तुमच्या मागे किटकिट लागून जाईल. उद्या मौन धरा. कोणी कितीही त्रास दिला, शत्रू पीडा असेल, मुद्दामून तुम्हाला चिडवत असेल, तुम्ही बोलावं म्हणून, पण उद्या कोणाचंच काहीच ऐकू नका. तुम्ही शांत राहा, मौन धरायचं आहे. तुमची कठीण समस्या असेल तर मातीच्या दिव्यात तिळाचं तेल घ्या किंवा मोहरीचं, त्यात तुमचा चेहरा नीट शांतपणे बघा आणि ते मंदिरात जाऊन शनी मंदिरात किंवा मारुती मंदिरात ते तेल त्या दिव्यात ओतून या, म्हणजे टाकून या. कितीही मोठी समस्या असेल, त्रास असेल, दूर होईल. उपाय तुम्ही 7 अमावस्या आपल्याला सलग करायचा आहे. तर आजचे उपाय तुम्हाला कळलेच असतील. तर आजचे उपाय महिलांनो नक्की करा. थोडं लवकर उठा, आपलं घरदार स्वच्छ करा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, पितृदेवतांच्या नावाने एक माठाजवळ दिवा लावायला विसरू नका. कितीही कठीण तुमच्यावर समस्या असतील दूर होतील. पिंपळाखाली सुद्धा एक दिवा लावून द्यायचा आहे. उद्या मौन धरा, शांत राहायचं आहे आपल्याला उद्या. आणि हे उपाय आवडले असतील तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या घरात कापरावर थोडीशी काळी तीळ पण आठवणीने जाळायची आहे. तुमच्या घरात जर खूप बाधा किंवा नकारात्मकता असेल तर उद्या महिलांनो आपल्यालाच उपाय करावे लागतात. पुरुष मंडळी असतात नसतात घरात, आपण स्वतःच आपल्या घरासाठी उपाय करायचा. एक छोटासा नारळ घ्या, घराबाहेर मुख्य दाराबाहेर उभे राहा, 7 वेळा नारळ आपल्या घरावरून उतरवून घ्या, बाहेर जाऊन फेकून द्या. अगदी 4 रस्त्यावरच फेकला पाहिजे असं काही नाही, कुणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी गपचूप फेकून द्या. तुम्ही डस्टबिनमध्ये टाकला तरीही चालेल. खूप चांगला उपाय आहे. उद्या दर्श मौनी अमावस्या आलेली आहे. एक नारळ आठवणीने आपल्या मुख्य दाराबाहेर सकाळी करा उपाय, संध्याकाळी करा चालेल. अगदी रात्रीच्या 10 वाजेपर्यंत तुम्ही एक नारळ आपल्या घरावरून उतरवून काहीही बोलायचं नाही, मौन धरा. मौन धरून एक नारळ फक्त उतरवून घ्या घरावरून, 7 वेळा बाहेर फेकून द्या. कशीही इडापिडा असेल, कोणी काही शत्रू त्रास देत असेल, काही नकारात्मकता असेल, सर्व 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 बाधा उतरून जाईल, नकारात्मकता निघून जाईल. फक्त एक नारळ उतरवून घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्या मुलांना दृष्ट लागलेली असेल, घासभर दही भात किंवा साधा भात जरी उतरवून टाकला तुम्ही तरीही चालेल. आता मुलं खूप आजारी पडताय, तुमच्या मुलांना अजिबात बरं वाटत नाही, मुलांची प्रगती थांबलेली आहे, मुलं शाळेत जातात पण अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही किंवा इतर काम म्हणजे इतर व्यसन वगैरे करत असतील, आईला भरपूर अशी चिंता असते आपल्या लेकरांची, वाईट मार्गाला जात असतील, तुमचं ऐकत नसतील, उलट उत्तर देत आहे, आधी चांगलं लेकरू तुमचं नंतर असं वागायला लागलंय, मग काय करायचं? 2 विड्याची पानं घ्या, त्यावर 4-5 सुक्या लाल मिरच्या ठेवा, त्यावर थोडीशी काळी मोहरी ठेवायची आहे आणि थोडंसं खडं मीठ ठेवा आणि सकाळी किंवा संध्याकाळी मुलाला उभं करा. दिशा बघायची पण गरज नाही, पूर्व पश्चिम उभं केलं तरी चालेल. मुलावरून ते 2 पानांमध्ये सर्व वस्तू नीट ठेवा, सांडणार नाही याची काळजी घ्या. खडं मीठ, 4-5 सुक्या लाल मिरच्या आणि थोडीशी काळी मोहरी या 3 वस्तू आपल्याला त्या <coughs> विड्याच्या पानांवर ठेवून आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि बाहेर फेकून द्यायचं आहे. तुम्हाला जाळून टाकायचं असेल, तुमच्याकडं चूल वगैरे असेल तर जाळून टाकलं तरीही चालेल किंवा तुम्ही कचरा कुंडीत टाकून दिलं तरीही चालेल. हे 2 पानं बघा, तुमच्या मुलांवर लागलेली काही इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, बाधा असेल, कुठलं व्यसन लागलेलं असेल, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल, कुणाची दृष्ट लागलेली असेल, संपूर्ण आल्या गेल्याची दृष्ट उतरून जाणार आहे. हे 2 विड्याचे पानं इतका चमत्कार करेल. उद्या मौनी दर्श अमावस्या आलेली आहे, पौष अमावस्या आहे, हे उपाय करायला विसरू नका आणि आपल्या मुलांची अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने फक्त 7 वेळा ती दृष्ट काढा आणि ते पानासकट त्या वस्तू फेकून द्या, कचऱ्यात टाकून द्या. एक नारळसुद्धा घरावरून उतरवून टाका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.